जाणार आहे. आम्ही गोव्याला जायला निघालोय.
आम्ही गोव्याला चाललेलो आहे सातेरी देवीला.
गुड मॉर्निंग मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. पार्ट टूच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत आज आम्ही कुठे कुठे फिरायला जाणार आहोत. आणि सकाळी सकाळी बाबू शेठ आणि डुबू शेठ बघा कशी मस्ती करत होते. गेटवर चढून त्या दोघांची आपापलीच मस्ती चालू होती. सकाळी सकाळी गावचं वातावरण हे एक नंबर असतं.
सो गाईज, सकाळ झाली, आम्ही उठलोय सगळे आणि आज आम्ही गोव्याला जाणार आहे. आम्ही गोव्याला जाऊन आल्यावर
असं वाला काढूया आपण आणि मग तिकडे गेला.
आणि गोव्यावर आम्ही मजा करणार, ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार. तोपर्यंत आम्ही तुम्हाला काहीतरी दाखवतो. सो गाईज, आम्ही गोव्याला जायला निघालोय. मम्मा आणि मी आता आमची सो गाईज, आमची बस आली, मिनी बस. आम्ही गोव्याला जायला निघाल थोड्या वेळात. हे बघा, इकडे आमचे सगळे आले. इकडे माझी वंशिका हाय. वंशिका, हाय कर, हाय कर, हाय कर.
मस्त आली गाडी.
हाय.
हाय. आणि नंतर हाय कर त्याला.
हाय कर वंशिका, हाय कर, हाय कर. पळाले. आता हे का?
बँगलोर.
सो गाईज, आम्ही गाडीमध्ये बसल्यावर तुम्हाला दाखवतो. आम्ही आता बसमध्ये बसणार आहोत.
पुढे टाक, पुढे टाक मग.
I am entering now in the bus. I am entered in the bus. माझी सर्वात पुढची नाही, मी सर्वात पाठी जातो, कारण की आम्ही आमच्या शाळेच्या बसमध्ये पण मी असंच करतो, सर्वात पाठीमागे जातो.
वाढवलेली आहे जागा. वही आएगा नहीं मेरे इस जगह पे.
माझी जागा मला भेटली गाईस, पाठीमागची.
म्हणून तर, नाही तर काय.
सो गाईज, आता आम्ही थोड्या वेळात पोचू, दोन तासानंतर. <laughs> मग दोन तासानंतर आम्ही पोचू ना, मग तेव्हा तुम्हाला डायरेक्ट दाखवतो. तोपर्यंत बाय.
पाणी आलंच नाही तर काय करणार? पाणीच नाही आलं.
हा हा, सगळ्यांना मध्ये मग सगळ्यांना हाय करायला होतं एकत्र.
हा, ठीक आहे, चालेल.
हाय करतो तोपर्यंत.
हाय.
काका, ए काका, हाय कर.
हाय गाईस, मी आहे स्वप्नील.
बाबा, हाय करा, हाय करा.
हाय हाय हाय.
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 सगळे आता सगळे येतील तेव्हा सगळ्यांनाच सांगतो एकत्र इन. ओके, तोपर्यंत तुम्ही वेट करा आणि माझा बघत राहा चालेल.
अरे, तुमची कुठे माणसं आहेत?
आमची आली सगळे.
म्हणून तर त्यांनी सीट सोडली आधी.
ए, जिजाऊ आहे त्यांची.
गोवाला दिलं.
अरे सुटावं लागणार.
अरे हाय कर ना काका, काका हाय कर.
येईल उभा राहून.
हाय कर काका, तू कर. काकी तू कर हाय. हाय कर. मनी भाऊ तू कर हाय. तू कर काका तू कर.
हाय हाय.
हाय गाईस.
काकी
हाय प्रथम. प्रथम हाय.
हॅलो.
वंशिका हाय कर.
हाय बोल. हाय दादूला हाय कर. हाय.
ए आम्हाला पाठवा.
हाय कर.
Hi hi guys.
Hi sir Pratham.
Hi, good morning.
Hi Prasad.
Hi, good morning. आम्ही गोव्याला चाललेलो आहे सातेरी देवीला.
अरे यार.
हा, समजा दर्शन घेण्यासाठी.
ते बाबांवर फोकस कर ना, बाबा बोलताय.
हॅलो.
दिसले पाहिजे ना.
हा बोला बोला.
आम्ही सातेरी देवीला गोव्यासाठी चाललो आहे. गोव्याला दर्शन घ्यायला सर्व मुंज परिवार आणि पाहुणे मंडळी.
So guys, आता आम्ही इकडे
आता इच्छे मुलाखत घे रे. इकडे बाबू.
हर्षद दादा आणि वहिनीवर नवीन आज नवीन वर्षाचे कपल.
हा, त्यांची मुलाखत घे.
ते शेठ ते पुढे येणार आहे.
मग काय आता आम्ही गोव्याला थोड्या वेळ निघणार. सगळ्या सगळे आता आले. हे बघा आमचं गाव, हरा भरा ही दुनिया, हरी भरी ही दुनिया. सो गाईज, आता आम्ही निघणार आहोत. तोपर्यंत थोड्या वेळानंतर दाखवतो.
बसून घे.
बाय.
सातेरी देवीला चाललोय गोव्याला.
हा बाबा तिकीट काढतात.
प्रथमने आतापर्यंत बरोबर व्लॉग शूट केलेला आहे आणि फायनली आम्ही पोचलो आमच्या देवीच्या मंदिरात, म्हणजे सातेरी देवीला. इकडचं जे नेचर आहे ना, आई शपथ, एवढं सुंदर आणि शांत आहे ना, पीसफुल. आणि हे आहे आमच्या देवीचं मंदिर. खूप छान अशी रचना आहे या मंदिराची. या मंदिराला बघितलं की जसं बघतच राहावं असं वाटतं. आणि प्रथमने आपल्या दर्शनाची सुरुवात केलेली आहे. मला स्वतःलाच कळत नाही की प्रथमला एवढं व्हिडिओ एडिटिंग आणि व्हिडिओबद्दल कसं नॉलेज आहे. देवीच्या मंदिरात त्याने देवी मातेचा आशीर्वाद घेतला आणि आपल्या व्हिडिओ ब्लॉगिंगसाठी परत माझ्याकडून मोबाईल मागून घेतला. मंदिराची रचना जर तुम्ही बघितली तर खूप छान आहे. पहिला खूप मोठा गाभारा आहे, त्याच्यानंतर आतमध्ये अजून एक गाभारा, तिथे रामाची एक प्रतिमा आपल्याला दिसते, त्यानंतर देवीचीही प्रतिमा आहे. हे जे खांब आहेत ना ते आत्ता बनवलेले आहेत आणि कलर केलेला आहे. पण मंदिरात गेल्यानंतर जी शांतता भेटते ना ती खरंच मनाला एक प्रकारचं पीसफुल देणारी आहे. इथे तुम्ही बघितलं तर गाभाऱ्याचा एंट्रन्स, त्यानंतर सातारी देवीचं जे नाव लिहिलेलं आहे ते पण खूप छान अशा पद्धतीचं आहे. ही आहे आमची सातेरी देवी, माझी कुलदेवता. आता आपण बघूया मेन गाभाऱ्यात. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये देवीच्या काळा पाषाणातली ही मूर्ती आहे, देवी सातेरी देवी.
मंदिरात आलोय. हे बघा आमची सातारा देवी, ही बघा थांबा.
लवकर.
ही बघा आमची सातारा देवी.
ही बघा आमची सातारा देवी इकडे अजून एक देवी आहे. सो गाईज, आता आम्ही इकडे जात आहोत परत घरी. तर घरी पोचल्यावर दाखवतोपर्यंत जेवा.
तर हे बघा, आहे आमचं मंदिर. फायनली आम्ही सगळ्यांनी देवीचं दर्शन घेऊन परत जाण्याचा निर्णय घेतला. परत निघताना बाहेरून म्हटलं एकदा शेवटी मंदिराची पूर्ण व्हिडिओ आपण करून घ्यावा. व्हिडिओ झाल्यानंतर मी स्वतःला एक सेल्फीमध्ये कैद करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण सगळेजण येतात का व्हिडिओमध्ये ते बघितलं आणि मलाही जमतं का व्लॉगिंग त्याचाही प्रयत्न केला. खूप छान असं फोटोशूट आम्ही तिथे केलं. रँडम असे काही क्लिक घेतले आणि ते फोटो एवढे सुंदर येत होते की जसं काही काय प्रोफेशनलनेच हे फोटो काढलेले आहेत, पण ते फोटो मी क्लिक केलेले होते आणि स्वतःचा सेल्फी काढण्याचा मोह मात्र मला आवडला नाही. आणि प्रथमचेही चार पाच रँडम मी क्लिक पटापट करून घेतले. तर असा होता हा आजचा माझा सेकंड व्लॉग. I think तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा माझा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला यश देण्याचं कार्य मात्र तुमचं आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की माझं हे व्लॉगिंग करणं चांगलं आहे आणि तुम्हाला आवडतं का. ओके, टिल then enjoy. आणि नवीनच व्लॉग लगेच येणार आहे. नेक्स्ट आम्ही कुठे गेलो हे मी तुम्हाला नक्की दाखवेल. तोपर्यंत till then take care, bye.